अहिल्यानगर महानगरपालिकेच्या नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक अकरा मधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुमित संतोष वर्मा यांनी उमेदवारी केली असून गेल्या महिनाभरात त्यांनी संपूर्ण प्रभाग पिंजून काढला आहे. त्यांच्या प्रचाराला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत असून प्रभाग क्रमांक अकरा मधील मूलभूत सुविधांची जाण असणारा युवक नेतृत्व म्हणून मतदार सुमित संतोष वर्मा यांच्याकडे पाहत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष तसेच एकता सेवा मंचचे संस्थापक अध्यक्ष, त्याचबरोबर बानेश्वर तरुण मंडळाचे अध्यक्ष आणि वाघ्या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष म्हणून सुमित संतोष वर्मा हे अविरत काम करत आहेत. कामाच्या माध्यमातून राजकारण न करता फक्त समाजकारण डोळ्यासमोर ठेवून जनतेच्या कामासाठी अहोरात्र सुमित वर्मा काम करत असल्यामुळे प्रभाग क्रमांक अकराच्या मतदारांसाठी त्यांनी आपल्या कामाचा कार्य अहवाल प्रसिद्ध केला असून कार्य अहवालाचे प्रकाशन श्री राजाभाऊ कोठारी, श्री विश्वेश्वर स्वामी महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
आमचे मार्गदर्शक श्री विश्वेश्वर स्वामी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली अ, मी वेगवेगळ्या पद्धतीनं जे सामाजिक क्षेत्रात काम करतोय, देवदेश धर्माची जी सेवा करतोय, त्या सर्व अ, काम माझ्या कामाचा लेखाजोखा मी माझ्या कार्य अहवालाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक अकरा अ मधील सर्व माझ्या अ, मतदारांसाठी आज प्रसिद्ध केलेला आहे. आज अ, महाराजांच्या अ, हस्ते आज माझ्या अ, कार्य अहवालाचं प्रकाशन या ठिकाणी मी अ, पार पाडलं आहे. मी जे काही काल कार्य अ, माझ्या कालखंडामध्ये केलेलं आहे, खरं तर लोकांसाठी आपण सेवेसाठी ही निवडणूक लढवत आहे. त्याच सेवेला बांधील राहून यापुढे देखील देवदेश धर्माचं कार्य कशा पद्धतीने करता येईल, माझ्या प्रभागातील अ, ज्या अडचणी आहेत त्या अडचणी कशा सोडवता येतील यावरच मी काम करणार आहे. तर या अ, खरं तर मी जे काय काम केलं आहे त्याची एक छोटीशी झलक या कार्यावरच्या माध्यमातून दाखवण्यात आली आहे. गेल्या वीस वर्षापासून अ, या समाजसेवेचा वसा घेऊन मी या मनसेच्या माध्यमातून काम करतोय. यापुढे देखील लोकांच्या अ, स- सर्व समस्यावर काम करायचा निर्धार या ठिकाणी आज घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आमची जी बाजारपेठ आहे, गंज बाजार असेल, आरते बाजार असेल, डाळ मंडई, कापड बाजार, चितळे रोड, या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या भरपूर काही अडचणी आहेत. त्या अडचणी देखील कशा पद्धतीनं सोडवता येतील त्याच्यावर काम या याच हे माझ्या पुढच्या कालखंडावरती मी करणार आहे.